Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण एट स्टँडर्डचा एक नवीन इंटरेस्टिंग लेसन आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे की ज्या लेसनचं नाव आहे Introduction of Acid and Bases. Introduction of Acid and Bases. तुमच्या तुम्ही आता एट स्टँडर्डला आहात. ॲसिड काय आहे, बेसिस काय आहे, आपल्या डेली लाईफच्या एक्झाम्पलमधून तुम्हाला मी समजावून घेणार आहे. अवघड असं काहीच नाही आहे. आता बघा, आप- तुमच्या पुस्तकामध्ये पण दिलेलं आहे की in our daily life we use different food items like lemon is there, tamarind is there, amla, sweet lime, oranges, हे सगळं खात असतो ना आपण. आता तर हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये आपण बघा ऑरेंजेस खात असतो, स्वीट लाईम खातो. ह्या सीझनमध्ये सगळे आंबट फळं येत असतात. आवळा आहे तुमचा, चिंच आहे, हे सगळे पदार्थ काय करत असतो आपण, खात असतो. Do you observe something common in all these food items? या सगळ्यांमध्ये तुम्हाला एक कॉमन घटक दिसेल का? काय असा कॉमन घटक आहे की ज्याच्यामुळे आपण त्यांना एका फॅमिलीमध्ये टाकू शकतो? Yes, that is all these substances, food items are sour in taste. चिंच खाल्ली आंबट लागत असते किंवा ऑरेंज, स्वीट लाईम हे सगळे काय आहे, आंबट टेस्ट असतात. वाय? मग आता हे आंबट का असतील? सगळ्यांना आंबटच्या कॅटेगरी का मध्ये का टाकलेलं असेल? Because of science. काहीतरी सायन्स आहे याच्यामध्ये. काय सायन्स आहे चला समजून घेऊया. Because why some typical compound is present in all these food item, that's why they are sour in taste and that typical compound is called as the acid. तुम्हाला माहिती आहे हे स्वीट लाईम आहे, तुमचं ऑरेंज आहे, आमला आहे, या सगळ्यांमध्ये एक ॲसिड प्रेझेंट असतं की ज्या ॲसिडला आपण काय म्हणत असतो, सायट्रिक ॲसिड, सिट्रिक ॲसिड किंवा सायट्रिक ॲसिड म्हणत असतो. नेहमी एक्झाममध्ये प्र विचारला जाणारा प्रश्न आहे की आमला आहे, स्वीट लाईम आहे, ऑरेंजेस आहे, यामध्ये कुठलं ॲसिड प्रेझेंट असतं? तर याच्यामध्ये असतं सायट्रिक ॲसिड. या सायट्रिक ॲसिडमध्ये त्याला मुळे काय होत असतं, या सगळे जे पदार्थ आहे, फूड आयटम्स आहे, ते आंबट म असतात. त्यानंतर तुमची चिंच आहे, ते टॅमरिड म्हणतो आपण, त्याच्यामध्ये टॅर्ट्रिक ॲसिड प्रेझेंट असतं, त्याच्यामुळे ती काय असते, आंबट असते. सो मग याच्यावरून आपल्याला ह्या लेसनचं introduction, introduction of acid and base, daily लाईफमध्ये आपण खूप सारे पदार्थ खात आहोत, त्या प्रत्येकामध्ये काहीतरी ॲसिड प्रेझेंट आहे आणि काहीतरी बेस प्रेझेंट आहे. आपण डेली लाईफमधल्या एक्झाम्पलमधून समजून घेणार आहोत. जर तुम्हाला विचारलं what is mean by acid, the compound imparting the sour taste to any food item is called as the acid. Most important thing, acids are soluble in water. हे काय करत, ॲसिड जे असतात ते पाण्यात विरघळतात आणि जे कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड आहे, some acid are very confo corrosive, inflammatory and they get very bad effect on our skin, on our body or on our clothes also. ठीक आहे, काही जे ॲसिड मिनरल ॲसिड्स आपण त्यांना किंवा कॉस्टिक ॲसिड्स म्हणत असतो, कॉस्टिक मिनरल्स म्हणत असतो, ते खूप डेंजर असतात. हं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सायन्स लॅब असते प्रत्येकाच्या शाळेमध्ये. मग आम्ही ज्यावेळेस कॉलेजला होतो, हं, आम्ही केमिस्ट्रीचे स्टुडंट होतो, त्यावेळेस आम्ही एक्सपेरिमेंट करत असताना चुकून एका विद्यार्थ्याकडून हे जे ॲसिड आहे, ॲसिड त्याचं जे ॲप्रन असतं, व्हाईट कलरचा कोट घालतात बघा के ज्यावेळेस आपण एक्सपेरिमेंट करत असतो, चुकून त्या विद्यार्थ्याच्या कोटवर पडलं तर त्याच्या जे व्हाईट कलरचा कोट होता त्याला डायरेक्ट छिद्र पडलं. म्हणजे एवढे डेंजरस असतात. आणि हे जर ॲसिड हातावरती पडलं तर आपला जी हात आहे ते हात बर्न होऊ शकतो, स्किन जी आहे ती डायरेक्ट जळते. तुम्ही सगळ्यांनी वेगवेगळे तुम्ही व्हिडिओजमध्ये, पिक्चरमध्ये छपाक पिक्चर बघितला आहे, त्याच्यामध्ये काय दाखवलेलं आहे की ॲसिडवरती ॲसिड अटॅक वगैरे याच्यावरती तुम्ही फिल्म्स पण बघितलं आहेत, किती डेंजरस असतात. पूर्ण आपल्या आयुष्यभराचं नुकसान या ॲसिडमुळे होत असतं. मग so very careful about this concentrated acid. मग कुठले कुठले आहे हे कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड? तर हे कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड आहे हायड्रोक्लोरिक ॲसिड की ज्याचा फॉर्म्युला आहे H C L. Then next one is a sulphuric acid ज्याचा फॉर्म्युला आहे H two S O four. Then next one is a nitric acid ज्याचा फॉर्म्युला आहे एच एन ओ थ्री. हे जे थ्री ॲसिड्स आहेत हे खूप डेंजरस आहे. त्याच्यामुळे हे ॲसिड जर तुम्ही कधी लॅबमध्ये कुठेही बघितलं, अगदी तुम्ही बॅटरीच्या दुकानमध्ये जर गेले, तुम्ही इन्व्हर्टर बघितलं असेल, त्याच्या ते इन्व्हर्टरच्या इथे सुद्धा काय लिहिलं असतं, कॉन्सन्ट्रेटेड हायड्रो हायड्रोक्लोरिक ॲसिड असतं, त्याच्यामध्ये H two S O four असतं. त्याच्यामुळे हे ॲसिड कधीही हाताळताना खूप काळजीपूर्वक तुम्ही हाताळायचे आहे, कारण हे जे ॲसिड आहे ते चुकून पडल्यानंतर आपल्या शरीरात इजा होते. आणि बघा सायन्समध्ये सायन्स लॅबमध्ये एक्सपेरिमेंट करत असताना ते काय करत असतात, आपण काय करतो, पिपेट आउट करत असतो. पिपेट आउट करता करता अचानक जो जर ॲसिड तुमच्या तोंडामध्ये गेलं, तुमच्या शरीरामध्ये गेलं तर काय होणार आहे तुम्ही विचार करू शकता. आपल्या चेहऱ्यावरती, कपड्यावरती पडल्यानंतर ते एवढं बर्न होतं, तेव्हा तुमचे जे आतले इंटेस्टाईन आहे, स्मॉल इंटेस्टाईन आहे, लार्ज इंटेस्टाईन, सगळ्या बॉडीवरती काय होणार आहे, त्याचा परिणाम होणार आहे, खूप जळजळ होणार आहे. अगदी इतकं त्याचा जो वास आहे तो इतका डेंजरस असतो की त्याने सुद्धा आपला मृत्यू होऊ शकतो. आणि आत गेल्यानंतर आपल्या शरीराच्या आत जर चुकून गेलं हे ॲसिड तर गंभीर असा मृत्यू आपला होऊ शकतो. असे हे डेंजरस ॲसिड असतात. So very careful about all these acid. So तुम्हाला जर विचारलं what is mean by mineral acid, तर कसलं एक्झाम्पल लिहिणार आहे, ह्या तीन ॲसिडचं तुम्ही नक्की एक्झाम्पल लिहिणार आहात. What are the mineral acid, त्याची डेफिनेशन तुमच्या बुकमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही लिहू शकता. So which are the mineral acid, write down in the comment box. Most important thing, this concentrated, मग आता हे कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड एवढे डेंजरस आहे, मग ते आपल्याला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये, सायन्स सायन्सच्याच नाही, वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये प्रत्येक ठिकाणी ह्या ॲसिडचा यूज हा होत असतो. मग हे कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड तर खूप डेंजरस आहे, मग आपण ते डेली लाईफमध्ये कसं यूज करणार? So student, this concentrated acid get converted into dilute acid. हे कॉन्सन्ट्रेटेड जे ॲसिड आहे ते आपण डायल्यूटमध्ये कन्व्हर्जन करू शकतो. कशा पद्धतीने? By adding water in the acid. आपण त्या ॲसिडमध्ये काय करायचं आहे, वॉटर ॲड करायचं आहे. वॉटर ॲड केल्यानंतर हे कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड काय होणार आहे, तुमचं डायल्यूट ॲसिडमध्ये कन्वर्ट होणार आहे. चुकून पाण्यामध्ये ॲसिड नाही टाकायचे, ॲसिडमध्ये इथे पाणी टाकायचं, नाही तर तुम्ही उलटं जर केलं तर त्याचा परिणाम पण उलटा होणार आहे. ॲसिड आहे, ॲसिडमध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. We do not add water in acid like this. Okay, so in this way we can prevent us from their strong reaction, strong chemical reaction. आपण आपल्या डेली लाईफमध्ये अशा पद्धतीने हे कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड हे डायल्यूट करून हे यूज करू शकतो. And most important thing, dilute acids are more are less concentrated or less harmful than the concentrated one. Okay, so I think तुम्हाला ॲसिडविषयी हे छानपैकी हे सगळे जे पॉईंट आहे ते क्लिअर झाले असेल. फक्त मिनरल ॲसिड म्हणजे काय हे तुम्ही छानपैकी लक्षात ठेवायचं आहे. सो स्टुडंट, can you रिकॉलमध्ये काही क्वेश्चन्स दिले आहे ह्या तुमच्या ॲसिड आणि बेसशी रिलेटेड की जे तुमच्या डेली लाईफमधले आहे. So let see the first question. So first question दिलं आहे, we consume many food items in our daily life like lemon, um, tamarind is there, tomato is there, sugar is there, vinegar, salt. Do all items having the same taste? आपण आपल्या डेली लाईफमध्ये खूप सारे पदार्थ खात असतो. तुम्हाला उदाहरणामध्ये दिलं आहे, आपण लिंबू खातो, संत्री खातो, चिंचे खात असतो, टोमॅटो खात असतो, शुगर आपण कन्झ्युम करत असतो, व्हिनेगर यूज करत असतो, मीठ टाकत असतो प्रत्येक भाजीमध्ये. मग सगळ्यांची टेस्ट सारखी असते? नसते. Okay, so what is your answer? No, all the food items do not having the similar taste. पाहिजे तर तुम्ही ते पूर्ण क्वेश्चन लिहून काढा. We consume that is all these food items do not having the same taste, similar taste. त्यानंतर सेकंड क्वेश्चन त्यांनी काय विचारलं बघा, write the taste of lemon, sugar, all these food items दिलेले आहे, त्याची काय करायला लावलेली आहे तुम्हाला टेस्ट लिहायला लावलेली आहे. तर तुम्ही आता टेस्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या जी जीभ आहे त्या जीभवरती काय असतात, टेस्ट बड असतात, ते सांगत असतात की हा पदार्थ गोड आहे का, तिखट आहे का, आंबट आहे का, खारट आहे, मग आपल्याला कळत असतं. मग आता तुम्हाला डायरेक्टली आता पदार्थ सांगितला सांगितलं तुम्हाला टेस्ट ही समजणार आहे. मग आता याच्यामध्ये बघूया की जे सबस्टन्सेस आहे, सुअर म्हणजे आंबट, सॉर टेस्ट कोणाची आहे. सगळ्यात महत्त्वाचं लेमन, तुमच्या ह्या लिस्टमध्ये जे लिंबू आहे ते आंबट आहे, कड दही तर सगळे खातात ते पण आंबट असतं. त्यानंतर लाईम आहे, तुमचे लाईम फॅमिलीमधले स्वीट लाईम आहे, ऑरेंजेस आहे, tamarind, all these raw mangoes, कच्च्या कैऱ्या खाल्लेल्या असतात तुम्ही उन्हाळ्यामध्ये, ते पण काय असतात, आंबट आहे. नंतर आवळा, आवळा पण सगळ्यांनी खाल्ला असेल. So all these food items are sour in taste. याच्यामध्ये तुम्ही सोरमध्ये हे सगळे फूड आयटम्स लिहू शकतात. त्यानंतर ॲस्ट्रिजंट, एकदम असं चरका मारतो तुम्ही, तुम्ही कोल्ड्रिंक्स पिली असेल, कोल्ड्रिंक्समध्ये पिल्या पिल्या काय होतं आपल्या जिभेला असं ॲस्ट्रिजंट एकदम चरका मारल्यासारखं होत असतो. मग याच्यामध्ये ह्या सगळ्या लिस्टमध्ये ॲस्ट्रिजंट कोण आहे तर बेकिंग सोडा. तुम्ही बेकिंग सोडा पाण्यासोबत कधी पिऊन बघितलाय का? येस, तुम्ही सरबत पिलेले सगळ्यांनी, तर काय होत असतं, चरका मारल्यासारखं होत असतं. So it is astringent in taste. Okay, baking soda तुम्ही याच्यामध्ये लिहिणार आहात. त्यानंतर स्वीट, गोड कोणते पदार्थ तुम्हाला सगळ्यांना माहिती, sugar is a sweet in taste and one more is given in there, that is pomegranate. Pomegranate सगळ्यांनी खाल्लं आहे. पोमोग्रॅनेटला मराठीमध्ये काय म्हणतात, डाळिंब म्हणत असतात, त्याचे दाणे काय असतात, गोड असतात. ठीक आहे. त्यानंतर टेस्टलेस असा पण एक पदार्थ दिला की त्याला कुठलीच चव नसते. कुठला पदार्थ आहे? Yes, water is a tasteless, पाण्याला कुठलीही चव नसते. ठीक आहे, it is Tasteless. Okay, so अशा पद्धतीने आपण ह्या क्वेश्चनचा आन्सर पण इथे क्लिअर केलेला आहे. अँड मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, कशामध्ये कुठले कुठले ॲसिड प्रेझेंट असतात हे तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जातं, तुमच्या पुस्तकामध्ये चार्टमध्ये पण दिलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही लिहून घ्या, नोट डाऊन करा की कशामध्ये कुठलं ॲसिड प्रेझेंट असतात. म्हणजे आंबट फळं आहेत सगळे, तुमचं ऑरेंज आहे, ऑरेंज हॅव्हिंग the citric, तुम्हाला सायट्रिक ॲसिड कशा कशामध्ये म्हणजे तुमचं सगळ्यांचं एक सेम लक्षात राहणार आहे. तुमचं जे ऑरेंज आहे त्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड आहे, sweet lime is there citric acid, lemon having the citric acid, then next one orange is also having citric acid. जे आंबट आंबट फळं आहे तुमचे, ऑरेंज आहे, स्वीट लाईम आहे, आमला आहे अँड लाईम is there. लिंबू, संत्री, मोसंबी आणि तुमचा आवळा, या सगळ्यांमध्ये चारींमध्ये कुठलं ॲसिड प्रेझेंट असतं? Yes, it is nothing but a citric acid. Citrus फॅमिलीचे हे सगळी फळं आहे. त्यानंतर अजून कुठलं आहे आंबटमध्ये? तुमचं कर्ड आहे, दही. दह्यामध्ये कुठलं ॲसिड प्रेझेंट असतं बाळांनो? दह्यामध्ये तुमचं काय असतं? लॅक्टिक ॲसिड प्रेझेंट असतं की ज्याच्यामुळे दही तुम्हाला आंबट लागत असतं. त्यानंतर टॅम्ब्रिड, चिंच सगळ्यांनी खाल्ली आहे. चिंचेमध्ये टी, टॅम्ब्रिडचं स्पेलिंग टी पासून सुरू होतं म्हणून तुम्ही एक ट्रिक लक्षात ठेवा, टॅम्ब्रिडमध्ये टार्ट्रिक ॲसिड हे प्रेझेंट असतं. Then next one is vinegar. तुम्ही तुमच्या घरामध्ये मम्मी व्हिनेगर वेगवेगळ्या याच्यासाठी यूज करत असेल. व्हिनेगर फॉर एक्झाम्पल तुमचं जे पनीर बनवायचं आहे घरच्या घरी तर त्याच्यामध्ये व्हिनेगर टाकत असतात. लिंबू, एक तर लिंबू टाकतात किंवा व्हिनेगर टाकत असतात, मग ते दूध फुटतं आणि त्याच्यापासून आपण पनीर तयार करत असतो. हे व्हिनेगर आहे, याचं व्हिनेगरमध्ये कुठलं ॲसिड प्रेझेंट असतं? Yes, it is nothing but acetic acid present असतं. त्यानंतर तुम्ही टोमॅटो खात असतात. टोमॅटो सगळ्या डेली लाईफमध्ये सगळ्यांना टोमॅटो माहिती आहे, पण ह्या टोमॅटोमध्ये कुठलं ॲसिड आहे माहिती तुम्हाला? या टोमॅटोमध्ये प्रेझेंट असतं ऑक्झॅलिक ॲसिड. तेव्हा तुमची मम्मी कधी टोमॅटोची भाजी करत असेल किंवा टोमॅटो कधी तुम्हाला समोर दिसले की तुमच्यासमोर लगेच सायन्स आलं पाहिजे की अरे ह्या टोमॅटोमध्ये कुठलं प्रे ॲसिड प्रेझेंट आहे, तर ह्या टोमॅटोमध्ये ऑक्झॅलिक ॲसिड प्रेझेंट आहे. So which acid present in the tomato? That is oxalic acid. So I think तुम्हाला डेली लाईफमधल्या ह्या सबस्टन्सेसमध्ये, या पदार्थांमध्ये कुठले कुठले ॲसिड प्रेझेंट आहे हे क्लिअर झालं असेल. सो नेक्स्ट वन, आपण ॲसिडविषयी सगळं डिटेलमध्ये समजून घेतलं. आता आपण बघणार आहोत बेस काय आहेत. येस, बेस तुम्ही डेली लाईफमध्ये रोज कन्झ्युम करतात असता असतात किंवा बेस तुम्हाला माहिती आहे, फक्त काय कशामध्ये बेस प्रेझेंट आहे हे तुम्हाला माहिती नाही. तुम्ही कधी पोट दुखतंय, बेकिंग सोडा खाल्लेला आहे, लिंबू सरबत पिलेलं आहे? येस, सगळ्यांनी लिंबू सरबत एकदा पिलेलं असेल आणि तुमच्या मम्मीने पोट दुखत होतं तेव्हा तुम्हाला सोडा आणि पाणी दिलं असेल, तर तो सोडाचा टेस्ट कशी असते रे बाळांनो? Yes, it's nothing but a astringent in taste, म्हणजे असं चरका मारत असतं, बीटर टेस्ट असते त्या सगळ्यांची. So it's nothing but a alkali or it is nothing but a base. यालाच काय म्हणतो आपण? ॲसिड अँड बेस समजून घेतो ना. ॲसिड आपण कव्हर केलं, आता आपण बेस म्हणतोय. बेस काय आहे? हा जो सोडा आहे तो आहे बेस तुमचा. Okay, it's Bitter in taste. Substances having astringent taste, that substance are called as a base. ज्या पदार्थांची चव काय असते, ॲस्ट्रिजंट असते किंवा बीटर असते, हं, त्यांना आपण काय म्हणत असतो, बेस म्हणत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, they are slippery, soapy like structure. Soap soap कसं असतं, आपल्याला साबण लावल्यानंतर कसं किंवा साबणाचं पाणी फरचीवर पडल्यानंतर कसं स्लिपरी नेचर होत असतं, तसं जे हे सगळे बेसेस असतात ते स्लिपरी असतात. कारण का, त्याच्यामध्ये एक्झाम्पल्स तेच आहे. वॉशिंग सोडा, आपण कपडे धुण्यासाठी वॉशिंग पावडर निरमा वापरतो किंवा कुठल्याही प्रकारचा निरमा वापरत असतो, ते काय आहे, it is nothing but a base. Okay. नंतर आपण जो खाण्याचा सोडा डेली लाईफमध्ये तुमची मम्मी भजे बनवत असते किंवा वेगवेगळे पदार्थ बनवत असते, त्या ते फ्लफी आणि स्पंजी होण्यासाठी काय करत असते, त्याच्यात बेकिंग सोडा टाकत असते. It's nothing but a base. म्हणजे डेली लाईफमधले हे सारे खूप सारे एक्झाम्पल्स आहे की ज्यातून आपल्याला कळतं की याच्यामध्ये काय आहे, बेस प्रेझेंट आहे. ठीक आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही लाईम वॉटर बघितलं असेल, चुनाची निवळी, हं, ही सुद्धा काय आहे, बेस आहे. चुन्याची छोटीशी पुडी मिळते बघा, हां, ती चुन्याची जो चुना आहे तो पाण्यामध्ये टाकल्यानंतर काय होतं, लाईम वॉटर तयार होत असतो. It is also a base. Then caustic soda is there. The formula of caustic soda is sodium hydroxide. Then baking soda, N A H C O three is its formula. All these are the examples of bases. मग तुम्हाला कोणीही विचारलं which are the bases in your daily life, तुम्ही लगेच सांगायचं आहे बेकिंग सोडा आपण जो खातो, नंतर वॉशिंग सोडा, निरमा पावडर, नंतर अजून काय सांगू शकता तुम्ही, लाईम वॉटर, चुन्याची निवळी सांगू शकतात, caustic soda is there. All these are the examples of soap. की किंवा आपल्या ज्या डेली लाईफमध्ये आपण सोप यूज करत असतो, साबण वापरत असतो, हे सगळे काय आहे, बेसेसचे एक्झाम्पल्स आहे. Now what are the properties of this bases? They have properties opposite to the acid. ॲसिडच्या ज्या प्रॉपर्टी त्याच्या कम्प्लिटली अपोजिट त्याच्या प्रॉपर्टी आहे. They are inflammatory to skin in their concentrated form. For example inflammatory सुद्धा असू शकतात. फॉर एक्झाम्पल सर्फ एक्सेल काही जण वापरतात, सर्फ एक्सेल साबण वापरला, सर्फ एक्सेल पावडर वापरली तर काहींच्या हाताला इचिंग होत असते, अशा हाताचे सालं वगैरे निघत असतात किंवा इरिटेशन होत असतं. ती निरमा पावडर जर डोळ्यामध्ये गेल्यानंतर इरिटेशन, जळजळ होत असते, म्हणजे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कसं आहे त्याच्यानुसार काय असतात, ते इन्फ्लॅमेटरी असतात. Then next one, some substances. आता आपण ॲसिड बघितलं, आता आपण बेस पण बघितलं आणि काही न्यूट्रलसुद्धा असतात. असे काही पदार्थ आहे की जे ॲसिडही नाही आणि बेसही नाही. मग आपल्या डेली लाईफमध्ये असा एक पदार्थ की रोज आपण कन्झ्युम करतो, त्याच्याशिवाय आपण जगूच शकत नाही, असा एक पदार्थ आहे की जो ॲसिडही नाही आणि बेसही नाही. Yes, which substance is there? Yes, water. It's nothing but water. आपण सकाळ संध्याकाळ पाण्याशिवाय, पाण्याला जीवन म्हणतात. मग पाणी असा आपल्या आयुष्यामध्ये पदार्थ आहे की जो ॲसिडही नाही आणि बेसही नाही. सो अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ॲसिड काय आहे, बेसेस काय आहे आणि न्यूट्रल सबस्टन्सेस काय आहे हे आपल्या डेली लाईफमधल्या एक्झाम्पलमधून क्लिअर केलं आहे. जरा कॉमेंटमध्ये लिहा की अजून तुम्हाला कुठल्या ॲसिड, बेसेस आणि न्यूट्रल सबस्टन्सविषयी माहिती आहे. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.